कुणी हात देतं का मला? माझा हात कोणी धरतं का? मला थोडं पुढं जायचं आहे. हे बाळांनो, मला मदत करता का? या ना इकडं, मला चालता येत नाही बाळांनो, माझे पाय दुखतायत, या ना इकडं.
गौरी, अगं थांब की, मला येऊ दे ना, कुठे पळते एवढी?
अरे मुलांनो, मी तुम्हाला आवाज देतोय, इकडे या ना, माझा हात धरा, मला चालता येत नाहीये.
अहो बाबा, कुठे निघालात एवढ्या सकाळी सकाळी? तुम्हाला तर धड चालता येत नाही. घरून कोणाला सोबत घेतलं नाही का? रस्त्याने वाहन असतात, मोकाट कुत्रे असतात. तुम्ही जर पडलात तर तुम्हाला कोण उचलेल बरं? आणि ह्या वयात जर तुम्हाला लागलं तर किती खर्च येईल माहित आहे का तुम्हाला? असं एकट्याने फिरू नये.
अगं थांब, बाबांना काय एवढे लेक्चर देते? बाबांना आपण विचारूया कुठं जायचं आहे ते. बाबा, तुम्ही माझा हात धरा, हिच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ आणि मला सांगा कुठं जायचं आहे, तिथे मी तुम्हाला नेतो.
अहो बाबा, पण तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही कुठं जायचंय ते.
अरे मुलांनो, आज 20 मे, आपल्या गावात मतदान आहे. मी मतदान करायला चाललो आहे. माझा एक पाय अपंग आहे आणि त्यामुळे मला धड चालता येत नाही, पण माझं कर्तव्य म्हणून मी मतदान करायला चाललोय बर का.
अहो बाबा, तुम्हाला माहित नाही का, आता आपल्या निवडणूक आयोगामार्फत दिव्यांग लोकांसाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअर ठेवलेली आहे. आपल्या मतदान प्रतिनिधींमार्फत तुम्ही ती व्हीलचेअर मागवू शकता आणि मतदानाला जाऊ शकता. एवढा त्रास घेऊन तुम्ही का जातायत?
वा, किती छान. आता निवडणूक आयोगाचं प्रत्येक मतदाराकडे लक्ष आहे. आता दिव्यांग व्यक्ती सुद्धा मतदान केंद्रावर जाऊन मतदान करू शकतील. मी खरंच आभार मानतो निवडणूक आयोगाचं.
आणि हो बाबा, निवडणूक आयोगामार्फत वयोवृद्ध लोकांना घरी मतदान करण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध झाली आहे बरं का. तुम्ही आपल्या तहसील कार्यालयामार्फत आपल्या घरी मतदान करण्यासाठी अर्ज करू शकता आणि निवडणूक आयोगामार्फत तुमच्या घरी एक प्रतिनिधी तुमचं मतदान घेण्यासाठी तुमच्या घरी येईल. ह्या सुविधाचा तुम्ही वापर करा. एवढ्या उन्हामध्ये आणि एकटेच मतदान केंद्रावर जाण्याचा प्रयत्न करू नका.
किती हुशार आहात मुलांनो तुम्ही. आता आज मतदान असल्यामुळे मी घरपोच मतदानाची सुविधा तर मागू शकत नाही, मात्र मतदान केंद्रावर जाण्यासाठी व्हीलचेअर नक्की मागू शकतो आणि ते व्हीलचेअरवर बसून मतदान केंद्रावर जाऊन मतदान करू शकतो. धन्यवाद बाळांनो, मला खूप छान सहकार्य केल्याबद्दल.
बाय बाय बाबा.
बाय बाय बाबा, आम्हाला आता खेळायचं आहे, आम्ही जाऊ का?
हो हो, खेळा मुलांनो. आणि असंच ज्यांना ज्यांना मतदानासाठी मदत हवी असेल त्यांना मतदान करा असं सांगा आणि त्यांना मदतही करा.